देशामध्ये वाढू लागलेल्या कोरोनाच्या रुग्णसंख्येच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांशी आज ऑनलाईन बैठक घेऊन चर्चा केली. पण या कोरोना संदर्भातल्या बैठकीतून बिगर भाजप शासित राज्यांमध्ये भाजप शासित राज्यांपेक्षा पेट्रोल डिझेलचे दर जास्त असल्याचं मोदी यांनी सांगितलं आणि मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्यासह अनेकांचे कान टोचले. पुन्हा महाराष्ट्रात महाविकास आघाडीविरुद्ध भाजप असा संघर्ष यामुळेच सुरू झालाय.
मैं यहां किसी की आलोचना नहीं कर रहा हूं, मैं सिर्फ आपसे प्रार्थना कर रहा हूं. आप
पंतप्रधान मोदींची सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे कोरोना आढावा बैठक झाली. या बैठकीत मोदींनी इंधन दरांवरून महाराष्ट्राला सुनावलं. पेट्रोल डिझेलवरचा व्हॅट कमी न करणाऱ्या राज्यांची थेट नावं घेत त्यांनी कान टोचले. तसंच लोकांच्या हितासाठी इंधनावरील व्हॅट कमी करा असं सांगितलं.
petrol diesel की कीमत, मैं सिर्फ आपसे प्रार्थना कर रहा हूं, आपके राज्य के नागरिकों की भलाई के लिए प्रार्थना कर रहा हूं. अब जैसे उस समय छह महीने पहले कुछ राज्यों ने बात को माना, कुछ राज्यों ने नहीं माना. अब कई राज्य जैसे महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, तेलंगाना, आंध्र प्रदेश, तमिलनाडु, केरला, झारखंड, किसी न किसी कारण से उन्होंने इस बात को नहीं माना और उनके राज्य को, नागरिकों को बोझ कंटिन्यू रहा. मुंबई में एक सौ बीस से ज्यादा है और जिन्होंने कटौती की, मुंबई के ही बगल में दीव दमन में एक सौ दो रुपया है. मुंबई में एक सौ बीस, बगल में दीव दमन में एक सौ दो रुपया.
महाराष्ट्रात डिझेल पेट्रोलचे दर सर्वाधिक असल्याचं मोदींनी म्हटल्यानंतर मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी देखील संतप्त प्रतिक्रिया दिली. महाराष्ट्रासारख्या देशाच्या विकासात सर्वात मोठं योगदान देणाऱ्या राज्याला आर्थिक बाबतीत केंद्राकडून सापत्न वागणूक दिली जाते. महाराष्ट्राला केंद्रीय कराच्या पाच पूर्णांक पाच टक्के रक्कम मिळते. एकूण थेट करात महाराष्ट्राचा वाटा हा अडतीस पूर्णांक तीन टक्के इतका आहे. संपूर्ण देशात सर्वात जास्त म्हणजे पंधरा टक्के जीएसटी महाराष्ट्रातून गोळा होतो. थेट कर आणि जीएसटी असे दोन्ही कर एकत्र केले तर महाराष्ट्र देशात पहिल्या क्रमांकावरचं राज्य आहे. असं असूनही आजही राज्याला सुमारे सव्वीस हजार पाचशे कोटी रुपये जीएसटी थकबाकी पोटी मिळणं बाकी आहे. आज राज्य सरकार वारंवार राज्यातल्या आपत्तीच्या वेळी एनडीआरएफचे तोकडे निकष वाढवून आपत्तीग्रस्तांना मदत करण्यासाठी मागणी केंद्राकडे करत आली आहे. मात्र केंद्रानं यावर काहीही पावलं उचलली नाहीत असं स्पष्टीकरण मुख्यमंत्र्यांनी दिलं.
राज्य सरकारच्या उत्पन्नाचे तीन प्रमुख स्रोत आहेत. एकतर पेट्रोल डिझेलमधून मिळणारा कर, दुसरा स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन कर आणि तिसरा म्हणजे एक्साईज कर. या तिघांमधून मिळणाऱ्या उत्पन्नातून सरकारला ताळमेळ बसवायचा असतो आणि त्यापेक्षा जर सगळ्यात जास्त कुठून पैसा येणार आहे तर तो आहे जीएसटीच्या माध्यमातून. पण वेळच्या वेळेला त्याचा परतावा येत नाही असा सरकारचा आरोप आहे आणि त्यातच मुख्यमंत्र्यांनी आज स्पष्ट केले की सव्वीस हजार कोटी रुपये हे जीएसटी पायी केंद्र सरकारकडून राज्य सरकारला यायचे बाकी आहेत आणि म्हणूनच या सगळ्याचा ताळमेळ बसवत असताना राज्य सरकारपुढे एक मोठी समस्या निर्माण होते, ती म्हणजे पैसा नसेल तर करायचं काय?
पंतप्रधानांनी कोविडविषयक बैठकीत पेट्रोल आणि डिझेलवरील कराचा मुद्दा उपस्थित करून राज्य सरकारमुळे इंधनाचे दर चढे राहिल्याचा आरोप केला. व्हॅटवरून पंतप्रधान मोदींनी झापल्यानंतर राज्य सरकारकडूनही तीव्र प्रतिक्रिया उमटल्या.
एकूण पेट्रोल डिझेलच्या किमतीवर केंद्राचे असणारे कर याची टक्केवारी जर काढली आणि महाराष्ट्र सरकारचे असणारे कर याची टक्केवारी काढली तर केंद्र सरकारच्या टक्केवारीपेक्षा महाराष्ट्र सरकारचे कर त्या प्रमाणात कमी आहेत. महाराष्ट्र सरकारनं सुद्धा जी काय करप्रणाली स्वीकारलेली आहे पेट्रोल आणि डिझेलच्या दरावरती, ही पहिल्यापासूनची तीच करप्रणाली आहे. त्याच्यामध्ये वाढही केली नाही आणि कमीही केली नाही.
जगभरातल्या परिस्थितीमुळे देशात इंधन दर भडकले. असं असलं तरी केंद्र आणि राज्य सरकारमध्ये असलेल्या समन्वयाच्या अभावाचा फटका महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला अधिक बसतोय. पेट्रोल डिझेलचे दर गगनाला भिडल्यानं नागरिक महागाईमुळे होरपळून निघालाय. तरी राजकारण करण्यात व्यस्त असलेल्या केंद्र आणि राज्य सरकारला जनतेचं काही सोयरसुतक उरलेलं नाही.
केंद्र सरकार आणि राज्य सरकार हा संघर्ष सर्वसामान्य जनतेला नवा नाहीये. मात्र सर्वसामान्य जनतेला कोणत्या सरकारची चूक आहे यामध्ये कुठलाही स्वारस्य नाहीये. त्यांना फक्त इंधन दरवाढ कमी करून हवी आहे, जेणेकरून त्यांचं जीवनमान सुसह्य होईल. व्हिडिओ जर्नलिस्ट रमेश भटसह उदय जाधव, news eighteen Lokmat, Mumbai.